आता Mumbai गेल्यानंतर आपलं एक असता कोकणी जत्रा, malvani jatra, ह्या पहिला आपल्याला फिरायलाच लागतं. त्याच्यामुळे आता काय malvani jatra. आणि ही या कुठली अरे काळाचौकी, काळा चौकीमधली अभ्युदयनगरमधली malvani jatra असं, तर त्याच्यासाठी आम्ही इलो. आणि आपल्यासोबत हा मयू आणि बाबू. तर बाकीचे पण दोघ तीघ जण येतात, ते पण तुमका मी दाखवते. आणि तोपर्यंत आपण फिरूया, एक दोन राऊंड आपले पुरे होतले तोसर. आणि बघूया कोण कोण आपले कोकणी स्टॉल असत काय, तुमका दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आम्ही इकडे बघितलं ही कोकमा असत, चांगली कोकमा आहेत, टेस्ट पण बघितलं त्याची. पण इकडे शंभर रुपये पाव म्हणजे चारशे रुपये किलो होत. आपल्या कोकणात किती रुपये किलो होत कमेंटमध्ये सांगा. यासाठी कणगे पण होते बघा, गावठी तांदूळ होते, उकडे तांदूळ, त्यानंतर ही मोटियाला, कुळीत पिठी आणि बरेचसे स्वीट प्रकार पण होते बघा. काय म्हणतात का हलवो, हलवे हलव्याची चॉकलेट पण होत. त्यानंतर ही आंबा पोळी, आंबोळीचा पीठ, सगळ्या प्रकारचे आहेत, सगळ्या प्रकारचे. आणि मसाले पण होते ते शशिकांत मसाले आंबोली, आपल्या कोकणातलेच, आंबोलीमधलेच आहेत. हे एक दुकान माका मस्त वाटला. इकडे फोंड्या घाट मधला फोंडा घाट मधला आपला दुकान असा मालवणी मच्छी सेंटर, आणि त्यांच्याकडे सगळे बांगडे होते बघा लावले. चला माहिती घेऊया थोडी. हा बोंबील, बोंबील कशात आहे? बोंबील शंभर रुपये. यासाठी बांगडे ठेवलेले. हे खायचे माशात सुरमई, मोठे सुरमई, आणि वरती पण लटकवलेले ते बघा. तर सगळे इले सगळे इले माणूस. हा आपले सगळे मेंबर इले ते बघा.
तत्पूर्वी या Malvani jatra उत्सव शुभेच्छा देण्यासाठी या विभागात
बघा आपल्या सगळ्यांचा फेवरेट गेम, सगळ्यांचा फेवरेट गेम हा आमचा. हा आता बघतो कोणतो दिवस. काय रे काय आला, काय एकटो फिरत? सगळ्यांचा आपला फेवरेट गेम आहे. ह्याच्यात बसाचा
दुसरं दिवस आहे ना, त्यामुळे गर्दी नाही एवढी आता. लोकांना आज माहित नाही.
हा बसाचा तर बसाया. माका त्या मोठ्या पाण्यात बसायची इच्छा होती रे, गोल पाण्यात, पण ते बसणारे माझ्यावर कोण नाहीत.
पचास में दस गोली,
ते काय सांग बंदूक दे आणि ते उभं राहू समोर. ह्या याक मी पहिल्यांदा नवीनच बघितलं आणि ह्या चांगला वाटला माका. हा ह्यो मोठो मोठो पाण्याचो एक डोप केलेलो आणि त्याच्यात ह्या सगळ्यांका सोडलेला. मुलांसाठी हे ऍक्टिव्हिटीज बरोबर आहे. या कोण हसता रे या मधी मधी? हा एम्बॉस केलेला आहे ते. तर ह्या स्वामींचा एक माका आवडला. हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. नेमप्लेटच्या जागी ह्या लावायचा आणि वुडन मध्ये एम्बॉस केलेला आहे बघा. वाव मस्त. ह्या काकांकडे जास्त गर्दी आहे, कशासाठी माहिती आहे? हे सगळे वस्तू दहा रुपये आहेत. हे आपल्या मार्कर दिसतात, परमनंट मार्कर, हे मार्कर, हे छोटे छोटे वही आहेत, छोटे काय ब- बरेच काय काय किचन्स वगैरे आहेत. तर की होल्डर राहतो. सगळे वस्तू इकडे दहा दहा रुपये आहेत बघा. ते फक्त की होल्डर राहतो शंभर रुपया, बाकी सगळ्या दहा रुपया. परत परत कर एकदा, परत कर, परत परत कर एकदा. काकी चिडली.
सांगितलंय काय?
सांगितलं
आम्ही पण येतो, काढा.
करा परत.
परंपरा वारकरी या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. यानंतर एंजल डान्स ग्रुप.
तर मित्रांनो, तुमका malvani jatra कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ तुमका आवडला असतो नक्कीच. त्यात काय काय आवडलं माका कमेंटमध्ये सांगा. माझ्यासोबत माझे मित्र असत प्रशांत आणि विराज. पुढे गेलेत बाबू, मैगो आणि गेलेत पुढे. आणि अजून आपल्या ते पैठणी घेऊन थांबले आहेत कोण, संतो आणि हर्षद, ते दोघ जण पैठणी घेऊन थांबले आहेत. तर कुठला तरी तिकीट काढले नाही त्याच्यामुळे. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.